ताटीचे अभंग. योगी पावन पावन मनाचा, साहे अपराध जनाचा. विश्वास रागे झाले वही, संती सुखे व्हावे पायी. शब्दशास्त्रे झाले क्लेश, सती मानावा उद्देश. विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागरी वास झाला, उचनीच काय त्याला. अहो आपण जैसे व्हावे, देवे तैसाची करावे. ऐसा नट नाट खेळ, स्थिर नाही एक वेळ. एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षत्व समजावे, वेद ओंकाराचे नावे. एके उंचपण केले, एक अभिमान गेले. इतुके टाकुनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केले कामे. त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बांधू. आपापल्या शोधूनी ध्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे. अशा दंभ अवधे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी. लोभ अहंता नये मना, जरी जगी विरक्त तोची जाना. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एका आपण साधू झाले, एर कोण वाया गेले. उठे विकार ब्रह्मांडे मूळ, अवधे मायाचे गांबाळ. मायनुरे जेव्हा विश्व ब्रह्मा होईल तेव्हा. ऐसे उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैस्या परी, आम्ही वडील भूते सारी. हात आपुला आपण लागे, त्याचा करू नये खेद.
जीभ दाताची चावली कोण बत्तीशी तांडिली. थोडे दुखवले मन पुढे उदंड शहाणे. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे. मन मारुनी उन्मय करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागर आपण व्हावे जगबोधे निवारावे. बोध करू नये अंतरी साधू नाही आप पर. जीव जीवाची पै द्यावा मग करू नये हेवा. तरुणोपाय चिंती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे अवधे आपण निगोटे. ऐसे कळले उत्तम जन तोची जनार्दन. बिद्र बांधिले चरणी नये दाविता करणी. वेळ क्रोधाचा उगवला उघडा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी. वाद घालावा कौनाला अवधा दैत्याचा हो घाला. पुढे उमजेल काय बुडत्याचे खाली पाय. एक मन चेष्ट करी भूते बापुडी शेजारी. अवधी ईश्वराची करणी काय तेथे केले कोणी. पुढे शुद्ध मार्ग धरा ताटे उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गव्हारे कशासाठी रांगे पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी परमार्थाचा जो का देशी. घर बांधिले डोंगरी विषय हिंडे दारोदारी. का केला योग धर्म नाही अंतरी निष्काम. गंगाजळ ब्र गंगाजळ हृदयी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. अवधी साधने हातवटी मोले मिळत नाही हाटी. ओहो आपण जैसे व्हावे अवधे अनुमाने ध्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे बाप रुक्मा देवी कांते. येथे कोणी शिकवावे सारे साधुनिया द्यावे. लढी बाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईची ठाई. तुम्ही तरुणी विश्व तारा ताटे उघडा ज्ञानेश्वरा.